गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. निवडणुकीचा खर्चाचा अहवाल न दिल्यामुळं पिंपरणे विविध कार्यकारी सेवा सोसायटीचं सर्व संचालक मंडळ बरखास्त झालंय. तर आता सोसायटीत प्रशासक राज सुरू झालंय. निवडणूक झाल्यावर निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या कालावधीत नवनिर्वाचित उमेदवारांनी खर्चाचा अहवाल सादर करणं बंधनकारक असतं आणि तसं न केल्यास त्या उमेदवाराला पदमुक्त केलं जातं. सर्वच उमेदवार निवडणूक कालावधीत प्रचार, सभा, कार्य अहवाल, जाहीरनामे, झेंडे, चहा, नाश्ता यासाठी खर्च करत असतात. झालेल्या खर्चाचा तपशील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे देणं बंधनकारक असतं. असं असतानाही पिंपरणे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या संचालकांनी निवडणुकीच्या खर्चाचा तपशील न दिल्यानं सर्व संचालक मंडळ बरखास्त केलं गेलंय. तर कारवाई केलेल्या संचालकांना पुढील 3 वर्ष कोणतीही निवडणूक लढवता येणार नाही.
मी भाऊराव रामराव देशमुख, पिंपरणे संस्थेचा संचालक. आमच्या संचालक बॉडीला 3 वर्षे झाली आणि संचालक बॉडीनं निवडणूक कायद्याच्या नियमात निवडणूक खर्च दिला नाही, त्याची तक्रार मी उपनिबंधक साहेबांकडे केली 2 महिन्यापूर्वी. उपनिबंधक साहेबांनी आमच्या तारखी केल्या, समोरचे आमचे लोक होते, मी तक्रारदार होतो आणि तारखी केल्यावर काल आमचा संचालक बॉडी त्यांनी बरखास्त केली. निवडणूक कायद्याच्यानुसार व्हायलाच पाहिजे ना. आता आमच्या संस्थेवर प्रशासक नेमला आहे. आमच्या संस्थेला अजून 2 वर्षे टाईम होता. आमचा आदेश निघाला, उपनिबंधक साहेबांनी काल आदेश काढला. कालपासून आमची बॉडी बरखास्त झाली आणि उपनिबंधकच्या अधिकारी राजेंद्र वाकचौरे म्हणून त्यांची नियुक्ती झाली. ते आज किंवा उद्या चार्ज घेणार आहे आणि इथून पुढं आता संचालक मंडळाचा म्हणजे या संस्थेशी काही संबंध नाही राहिला. नाही, अपिलाला तर आता चान्सच नाही आहे, पण जरी अपिलात गेलं तर मी बी जाणार आहे ना बरोबर. मी काय वेळ दाखल करणार.
आणि तसं पण आपल्याला करताच येत नाही, पण गेलेच ते तर मग मी जाणार, असं काय नाही.
पिंपरणे येथील सेवा सोसायटीची निवडणूक ही संगमनेर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाची समजली जाते. 2022 साली गावातील सहकार विकास मंडळाची या संस्थेवर सत्ता आली. 2022 ते 2027 पर्यंत संस्थेवर सहकार मंडळाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडले गेले. त्यांची 2.5 वर्ष पूर्ण होत असताना सोसायटीचे संचालक भाऊसाहेब देशमुख यांनी सर्व संचालक मंडळानं निवडणूक आयोगाला निवडणूक खर्चाचा तपशील दिला नाही असा आरोप केला आणि याचा पुराव्यासह सर्व तपशील 23 मार्च 2025ला उपनिबंधक कार्यालय संगमनेर या ठिकाणी सादर केला. उपनिबंधक कार्यालय अधिकाऱ्यांनी सर्व तपासणी करत 23 जून 2025ला पिंपरणे विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करण्याचे आदेश दिले आणि यापुढे या संचालकांना पुढील 3 वर्ष कोणतीही निवडणूक लढवता येणार नाही असा लेखी आदेश दिला. आता यापुढे या सेवा सोसायटीचा कारभार प्रशासक बघणार असून या संस्थेवर प्राधिकृत अधिकारी राजेंद्र वाघचौरे हे प्रशासक म्हणून कामकाज पाहणार आहेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.